नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलो तुमच्यासाठी नवीन बातमी म्हणजे नवीन अपडेट. सरकारची मोठी घोषणा, दर महिन्याला 300 युनिट वीज बिल मोफत. चला मित्रांनो, आपण व्हिडिओत काय काय बघणार आहोत. PM sury ghar yojana म्हणजे काय, योजनेचे फायदे, PM sury ghar yojana online apply, subsidy आणि कर्ज सुविधा, कोण आहे पात्र, नवीन संधी आणि पर्यावरण संरक्षण. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. भारत सरकारने नुकतीच एक क्रांतिकारी योजना जाहीर केली आहे, जी सामान्य माणसाच्या जीवनात मोठा बदल घडवून आणणार आहे. PM sury ghar yojana अंतर्गत देशातील 1 कोटी कुटुंबांना दरमहा 300 युनिट वीज बिल मोफत मिळणार आहे. ही योजना केवळ वीज बिल कमी करणार नाही, तर पर्यावरण संरक्षण आणि ग्रीन एनर्जीला प्रोत्साहन देणार आहे. PM sury ghar yojana पहिले, ही भारत सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे, ज्याचा उद्देश सामान्य कुटुंबांना स्वस्त आणि पर्यावरणपूरक वीज उपलब्ध करून देणे आहे. योजनेअंतर्गत घराच्या छतावरील सोलर पॅनल बसवले जातील, त्यामुळे 300 युनिट वीज बिल मोफत मिळेल. याशिवाय जास्ती वीज डिस्कॉम कंपनीला विकून कुटुंबांना अतिरिक्त उत्पन्न मिळवता येईल. ही योजना विशेषतः गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबासाठी आहे, ज्यामुळे त्यांचे वीज बिल कमी होईल आणि आर्थिक बचत होईल. यासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. PM sury ghar yojana online apply सोपी आणि पारदर्शक ठेवण्यात आली आहे. तर योजनेचे फायदे: मोफत वीज, दरमहा 300 युनिट वीज मोफत मिळेल, ज्यामुळे वीज बिलात मोठी बचत. अतिरिक्त उत्पन्न, जास्तीची वीज डिस्कॉमला विकता येईल, ज्यामुळे कुटुंबांना आर्थिक फायदा होईल. तिसरे, पर्यावरण संरक्षण, सोलर एनर्जीचा वापर केल्याने कार्बन उत्सर्जन कमी होईल. चौथे, रोजगार निर्मिती, सोलर पॅनलच्या निर्मिती, स्थापनेसाठी आणि देखभालीसाठी नवीन रोजगार संधी निर्माण होतील. सोपी कर्ज सुविधा, सोलर पॅनल बसवण्यासाठी बँकेकडून कमी व्याजदरात कर्ज, सोलर लोन उपलब्ध आहे. PM sury ghar yojana online apply कशी करावी, तर बघूया मित्रांनो. PM sury ghar yojana online apply प्रक्रिया अतिशय सोपी आहे. यासाठी तुम्हाला अधिकृत वेबसाईटवर pmsuryaghar yojana.government.in वर जावं लागेल. खालील पायऱ्या फॉलो करा. चला, पहिली पायरी बघूया मित्रांनो. वेबसाईटवर नोंदणी, रजिस्ट्रेशन करा. यासाठी तुमचे नाव, मोबाईल नंबर आणि आधार कार्ड तपशील टाकावे लागतील. दुसरे, नोंदणीनंतर तुमच्या राज्य आणि वीज वितरण कंपनी डिस्कॉम निवडा. तिसरे, तुमच्या वीज ग्राहक क्रमांकासह कस्टमर नंबर लॉग इन करा. चौथे, सोलर पॅनलच्या स्थापनेची माहिती आणि कागदपत्रे अपलोड करा. पाचवे, डिस्कॉम कडून कंपनी मिळाल्यानंतर नोंदणीकृत वेंडरद्वारे सोलर पॅनल बसवा. तर बघूया मित्रांनो, सबसिडी आणि कर्ज सुविधा.
pm sury ghar yojana अंतर्गत सोलर पॅनल बसवण्यासाठी सरकारकडून सबसिडी दिली जाते. खालील तक्त्यामध्ये सबसिडी तपशील दिला आहे. 2 kV वॅटसाठी 7,000 रुपये, 3 kV वॅटसाठी 78, 3 kV ते 10 kVसाठी जास्तीत जास्त 78,000. मित्रांनो, मी तुम्हाला स्क्रीनवर तक्ता दाखवून देईल. याशिवाय सोलर पॅनल बसवण्यासाठी बँकाकडून कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही बँक ऑफ बडोदा किंवा इतर नोंदणीकृत बँकेशी संपर्क साधू शकता. pm sury ghar yojana online आपल्या प्रक्रियेद्वारे तुम्हाला कर्जासाठी अर्ज करण्याची सुविधा मिळेल. कोण आहे पात्र? pm Surya Ghar योजनेसाठी होण्यासाठी खालील अटी पूर्ण कराव्या लागतील. चला बघूया मित्रांनो अटी. अर्जदार भारतीय नागरिक असावा, घराची मालकी आणि वैध वीज जोडणी असावी, यापूर्वी कोणतीही सोलर सबसिडी नसावी, घराच्या छतावर सोलर पॅनल बसवण्यासाठी पुरेशी जागा असावी. नवीन संधी आणि पर्यावरण संरक्षण. ही केवळ वीज बिल कमी करण्याची योजना नाही, तर ती पर्यावरण संरक्षण आणि रोजगार निर्मितीला चालना देणारी आहे, ज्यामुळे सोलर पॅनलच्या निर्मिती, स्थापनेसाठी आणि देखभालीसाठी नवीन रोजगार निर्माण होणार. तसेच ही योजना भारतात 280 गिगावॅट रिन्युएबल एनर्जीचा उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी महत्त्वाची आहे. यामुळे पुढील 25 वर्षात 720 दशलक्ष टन कार्बन उत्सर्जन कमी होण्याची शक्यता आहे. तर धन्यवाद.